गडहिंग्लजमधील शासकीय अधिकारी काम करण्यासाठी होय म्हणू लागलेत ही चांगली गोष्ट आहे. कोणत्याही शासकीय योजनेच्या यशात अधिकाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद खूप महत्त्वाचा असतो. गडहिंग्लजमधील अधिकारी चांगला प्रतिसाद देत आहेत अशी स्तुती पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केली. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेतील गडहिंग्लजमधील लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांच्या वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील बचत भवनात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संजय गांधी निराधार योजनेतील एकशे एक तर श्रावणबाळ योजनेत एकशे अकरा अशा दोनशे बारा प्रस्तावांना मंजुरी मिळाल्याचं सांगून त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात काही लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं. आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत मिळालेल्या मंत्रिपदाचा फायदा सर्वसामान्य जनतेला करून देण्यावर भर दिला. गडहिंग्लजमधील अधिकाऱ्यांनी या योजना यशस्वी करण्यासाठी चांगले प्रयत्न केले आहेत असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. निवडणूक तोंडावर आली म्हणून असे कार्यक्रम आम्ही भरवत नाही असं आमदार राजेश पाटील यांनी सांगितलं. सर्वसामान्य जनता निश्चितच काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके, गटविकास अधिकारी शरद मगर, मुख्याधिकारी संजय गायकवाड, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष हरुण सय्यद, किरण कदम, सिद्धार्थ बन्ने, महाबळेश्वर चौगुले, अमर मांगले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, लाभार्थी उपस्थित होते.